कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील बांधकाम कामगार व इतर सर्व क्षेत्रातील कामगारांसाठी सहा मे पासून नोंदणी शिबिराचे आयोजन राज्य शासन आणि आमदार महेश शिंदे यांच्या सहयोगाने कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील बांधकाम कामगार व इतर सर्व क्षेत्रातील कामगारांसाठी नोंदणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक सहा मे ते नऊ जून अखेर ही नोंदणी केली जाणार आहे. कामगारांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन आमदार महेशदादा शिंदे साहेब विचार मंचच्या वतीने करण्यात आले आहे. सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावर कोरेगाव रेल्वे स्टेशनजवळ असलेल्या आमदार महेश शिंदे यांच्या जनसंपर्क कार्यालयात दररोज सकाळी अकरा ते दुपारी चार या वेळेत नोंदणी केली जाणार आहे. दर रविवारी या कार्यालयाला सुट्टी राहणार आहे. कामगारांना शैक्षणिक कल्याण योजनेसह विविध योजनांचा लाभ या नोंदणीमुळे मिळणार आहे. कामगारांच्या शिक्षण घेणाऱ्या पहिली ते सातवी पर्यंतच्या विद्यार्थ्यास अडीच हजार रुपये, आठवी ते दहावी पर्यंत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यास पाच हजार रुपये, इयत्ता दहावीमध्ये किमान पन्नास टक्के गुण मिळवून उत्तीर्ण झालेल्यांना दहा हजार रुपये, computer M S C I T परीक्षेची संपूर्ण फी परतावा, अकरावी व बारावीसाठी प्रतिवर्षी दहा हजार रुपये, बारावीमध्ये किमान पन्नास टक्के गुण मिळवल्यास दहा हजार रुपये, डिप्लोमा करणाऱ्या विद्यार्थ्यास प्रतिवर्षी वीस हजार रुपये, पदवीचे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यास प्रतिवर्षी वीस हजार रुपये, पदव्युत्तर पदवीचे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यास प्रतिवर्षी वीस हजार रुपये, अभियांत्रिकी शाखेची पदवी घेणाऱ्या विद्यार्थ्यास प्रतिवर्षी साठ हजार रुपये, वैद्यकीय शाखेची पदवी घेणाऱ्या विद्यार्थ्यास प्रतिवर्षी एक लाख रुपये असा लाभ दिला जाणार आहे. शैक्षणिक लाभ हा कामगाराच्या पहिल्या दोन पाल्यांना दिला जाणार आहे. त्याचबरोबर पेटीसह बारा वस्तू असणारे परिपूर्ण किट उपलब्ध करून दिले जाणार आहे. कामगाराला स्वतःच्या विवाहासाठी तीस हजार रुपये, एका मुलीच्या विवाहासाठी एक्कावन्न हजार रुपये, नॉर्मल डिलिव्हरीसाठी पंधरा हजार रुपये, सिझेरियन डिलिव्हरीसाठी पंधरा हजार रुपये, गंभीर आजारावर कुटुंबावर उपचार करण्यासाठी एक लाख रुपये, पंच्याहत्तर टक्के कायमचे अपंगत्व आल्यास दोन लाख रुपये, संपूर्ण कुटुंबाची मोफत आरोग्य तपासणी, घरकुल योजनेसाठी दोन लाख रुपये, गृहकर्जासाठी अनुदान म्हणून दोन लाख रुपये, मृत्यूनंतर अंत्यविधीसाठी दहा हजार रुपये, मृत्यूनंतर पती अथवा पत्नीस पाच वर्षासाठी प्रतिवर्षी चोवीस हजार रुपये, पन्नास वर्षापर्यंत वयाच्या नैसर्गिक मृत्यू आल्यास दोन लाख रुपयांचा विमा आदी सुविधा या कामगारांना उपलब्ध होणार आहेत. कामगारांना विनम्र आवाहन, ओरिजिनल कागदपत्रे आणावीत. यापूर्वीच्या कॅम्पमध्ये नोंदणी केलेल्या कामगारांनी आपल्या मोबाईल हँडसेट सहित त्वरित जनसंपर्क कार्यालयात संपर्क साधावा. सोबत येताना Aadhaar card, identity card size एक फोटो, मुलांचे आधार कार्ड सुरू असलेला आणि आधार क्रमांकाला लिंक असलेला मोबाईल क्रमांक आदी सर्व ओरिजिनल कागदपत्रे घेऊन यावीत व नोंदणी करावी असे आवाहन आमदार महेशदादा शिंदे साहेब विचार मंचच्या वतीने करण्यात आले आहे.